पुणे शहर हे शिक्षण, माहिती तंत्रज्ञान, उद्योग आणि सांस्कृतिक क्षेत्रांमध्ये महत्त्वाचे केंद्र आहे. पुणे विधानसभा क्षेत्रात मोठ्या संख्येने मतदार आहेत, जे प्रामुख्याने शहरी आणि शिक्षित आहेत. पुणे विधानसभेत प्रामुख्याने भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस यांसारख्या प्रमुख राजकीय पक्षांची स्पर्धा असते. या क्षेत्रातील निवडणुका अनेकदा महाराष्ट्राच्या राजकीय दिशेला दिशा देतात. आज आपण याच पुणे विधानसभेचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. पण त्याआधी आपल्या लाडक्या विषय हार्ड या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. पुणे लोकसभा मतदारसंघ हा चार लोकसभा मतदारसंघात विभागला गेला असून तो पुन्हा एकवीस विधानसभा मतदारसंघात विभागला गेला आहे. त्यापैकी पुणे विधानसभेचा आता आपण आढावा घेऊ. तत्पूर्वी आपण पुण्यातील चार लोकसभा मतदारसंघाची तोंड ओळख करून घेऊ. पुणे लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात एकूण तीन विधानसभा मतदारसंघ आहेत. पुणे लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातील पहिला मतदारसंघ म्हणजे कसबा पेठ. कसबा पेठचे विद्यमान आमदार या भाजपच्या मुक्ता टिळक होत्या, पण बावीस डिसेंबर दोन हजार बावीसला त्यांचे निधन झाले. त्यावेळीपासून हे पद रिक्त होते. दोन हजार एकोणीसला भाजपकडून मुक्ता टिळक यांनी काँग्रेसच्या अरविंद शिंदे यांना लढत दिली होती. दोन हजार तेवीसच्या पोटनिवडणुकीत भाजपला कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ टिकवून ठेवता आला नाही. पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या ravindra dhangekar यांनी कसबा पेठ मतदारसंघावर विजय मिळवला, परंतु आगामी निवडणुकीत भाजपने या मतदारसंघात आपले पारडे जड करण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत असल्याची चर्चा आहे. भाजपसाठी कसबा पेठ मतदारसंघ महत्त्वाचा असल्याने भाजपचे वरिष्ठ नेते या निवडणुकीत लक्ष घालण्याची शक्यता आहे. तर काँग्रेसने दोन हजार तेवीसच्या पोटनिवडणुकीत विजय मिळवला होता, त्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये पक्षाची रणनीती मजबूत केली असून आता उमेदवार म्हणून दोन हजार तेवीसच्या विजयी उमेदवार किंवा नवीन चेहरे उमेदवार म्हणून दिसू शकतात. तर सोबतच राष्ट्रवादी काँग्रेसने आणि शिवसेनेने महाविकास आघाडीच्या अंतर्गत काँग्रेसला पाठिंबा देण्याची शक्यता आहे. जर त्यांनी युती कायम ठेवली तर या मतदारसंघात इतर लहान पक्ष आणि अपक्षही मैदानात उतरण्याची शक्यता आहे. पण मुख्य लढत भाजप आणि काँग्रेस यांच्यात होईल. भाजप पुन्हा एकदा हेमंत रासने किंवा टिळक यांना संधी देऊ शकते. तर पूर्व आमदार गिरीश बापट यांच्या सूनबाई स्वरदा बापट यांच्यासोबतच गणेश बिडकर हे देखील इच्छुक आहेत. कसबा पेठ येथील ब्राह्मण मतांसाठी भाजप टिळक किंवा बापट या कुटुंबांना संधी देईल अशी शक्यता आहे. यातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे कोथरूड विधानसभा मतदारसंघ.
कोथरूडचे विद्यमान आमदार हे भाजपचे चंद्रकांतदादा पाटील आहेत. दोन हजार एकोणीसची लढत ही मनसेचे माजी नगरसेवक किशोर शिंदे यांच्यासोबत झाली होती. पण यंदा मात्र दोन हजार चोवीसच्या लढतीत मनसे कोणाला उमेदवारी देणार हे अजून तरी गुलदस्त्यात आहे. तर भाजपकडून दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी चंद्रकांत पाटील हेच उमेदवार असणार आहेत ही चर्चा आहे. भाजपला आव्हान देण्यासाठी महाविकास आघाडीतून राष्ट्रवादी काँग्रेस इथे एक मजबूत उमेदवार मैदानात उतरवू शकतात. दोन हजार एकोणीसमध्ये मनीषा उर्फ रुपाली पाटील ठोंबरे यांनी राष्ट्रवादीच्या वतीने निवडणूक लढवली होती. पण दोन हजार चोवीससाठी एक नवीन चेहरा किंवा स्थानिक नेत्यांपैकी एक उमेदवार असू शकतो. मागील निवडणुकीत चंद्रकांत पाटील स्थानिक नसल्याच्या मुद्द्यावरून वाद पाहायला मिळाला होता. तर शिवसेना उद्धव ठाकरे गट महाविकास आघाडीचा भाग म्हणून राष्ट्रवादी आणि काँग्रेसला समर्थन देऊ शकतो. तरी शिवसेनेचे चंद्रकांत मोकाटे विधानसभेची तयारी करत असल्याची चर्चा आहे. सोबतच प्रवीण गायकवाड यांच्या नावाचीही चर्चा आहे. पण प्रवीण गायकवाड यांनी फक्त पाठिंबा देणार असल्याचे स्पष्ट केले आहे. या विधानसभेतील तिसरा विधानसभा मतदारसंघ पर्वती विधानसभा मतदारसंघ. पर्वतीचे विद्यमान आमदार हे भारतीय जनता पक्षाचे माधुरी सतीश मिसाळ आहेत. माधुरी मिसाळ या दोन हजार एकोणीसमध्ये भाजपच्या तिकिटावर निवडून आल्या होत्या. त्या पर्वतीमध्ये लोकप्रिय आहेत आणि स्थानिक पातळीवर त्यांचा चांगला प्रभाव आहे. भाजपने त्यांना पुन्हा उमेदवारी दिली तर त्या या मतदारसंघात पुन्हा विजयी होऊ शकतात अशी शक्यता आहे. तर दुसरीकडे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी श्रीनाथ भिमाले यांचेही नाव सध्या चर्चेत आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पर्वतीत भाजपला आव्हान देण्यासाठी एक मजबूत उमेदवार उभा करू शकते. महाविकास आघाडीच्या तत्वांतर्गत राष्ट्रवादीला काँग्रेस आणि शिवसेनेचा पाठिंबा मिळू शकतो, ज्यामुळे त्यांचे मताधिक्य वाढण्यास मदत होऊ शकते. दोन हजार एकोणीसमध्ये अरविंद शिंदे यांना राष्ट्रवादीने उमेदवारी दिली होती, परंतु दोन हजार चोवीससाठी कोणत्या उमेदवारावर उमेदवारी मिळणार हे अजून तरी स्पष्ट नाही. तरी माधुरी मिसाळ यांचा सामना राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाच्या अश्विनी कदम किंवा नितीन कदम यांच्याशी होऊ शकतो असा अंदाज आहे. तर काँग्रेसचे आबा बागुल हेही मैदानात उतरण्याची शक्यता आहे. तर शेतकरी कामगार पक्षाचे अध्यक्ष सागर आल्हाट जे शेतकरी पक्षाचे प्रमुख म्हणून कार्य करतात ते देखील रिंगणात उतरू शकतात अशी शक्यता आहे. या मतदारसंघातील चौथा विधानसभा मतदारसंघ म्हणजेच पुणे छावणी. पुणे छावणी हा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती उमेदवारांसाठी राखीव असलेला मतदारसंघ आहे. सध्या पुणे छावणीचे विद्यमान आमदार हे भाजपचे सुनील कांबळे आहेत. पुणे छावणीवर सध्या भाजपचे वर्चस्व आहे. आगामी निवडणुकीत माजी गृहराज्यमंत्री रमेश बागवे यांना पुन्हा संधी दिली जाऊ शकते अशी चर्चा आहे. तर शिवसेना ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर विधानसभा निवडणुकीसाठी तयार असल्याचे दिसत आहे. जागा वाटपाबाबत ही जागा भाजपकडे जाण्याची शक्यताही दिसून येत आहे.
यातील पाचवा मतदारसंघ म्हणजे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ. शिवाजीनगरचे विद्यमान आमदार हे भारतीय जनता पक्षाचे सिद्धार्थ अनिल शिरोळे आहेत. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सिद्धार्थ शिरोळे यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी असणारे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे दत्ता बहिरट रिंगणात उतरतील अशी शक्यता आहे. पण कामगार वसाहत आणि राजीव गांधी वसाहत यांच्या केलेल्या स्थलांतरामुळे जनतेत दत्ता बहिरट यांच्याबद्दल आक्रोशाचे वातावरण आहे. यातील सहावा मतदारसंघ म्हणजे वडगाव शेरी मतदारसंघ. वडगाव शेरीचे विद्यमान आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील विजय टिंगरे आहेत. भाजपचे शहराध्यक्ष आणि भाजपचे पूर्व आमदार जगदीश मुळीक हे पुन्हा रिंगणात उतरणार अशी चर्चा सध्या दिसून येत आहे. सध्या वडगाव शेरी हा मतदारसंघ महायुतीच्या अजित पवार गटाकडे आहे. अद्याप तरी महाविकास आघाडीकडे टिंगरे विरुद्ध तगडा उमेदवार नसल्याची चर्चा आहे. पण जर पुन्हा टिंगरे यांना महायुतीकडून तिकीट मिळाले तर जगदीश मुळीक नक्की काय भूमिका घेतील हे लक्षणीय ठरेल. भाऊ पटाडे, रेखा टिंगरे यांनी सुद्धा आपण निवडणुकीसाठी तयार असल्याचे सांगितले आहे. जर जगदीश मुळीक यांना संधी मिळाली तर त्यांना त्यांच्यातील व murlidhar mohol यांच्यातील शीतयुद्धाचा फटका बसण्याची शक्यता आहे. आज आपण पुणे विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. पुणे विधानसभा मतदारसंघात सध्या तरी भाजपचे वर्चस्व आहे. सहापैकी चार जागा ह्या भाजपच्या आहेत. यंदाच्या निवडणुकीत भाजपला पुन्हा आपले वर्चस्व सांभाळता येणार का, की दोन हजार तेवीसच्या पोटनिवडणुकीसारखेच आताही घडणार, की स्थानिक विरुद्ध बाहेरचा ही लढत पुन्हा पाहायला मिळणार? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या विषय हार्ड या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.